बऱ्याच वेळेस आपण चिवडा घरी बनवतो, कधी तो तेलकट होतो तर कधी तो मऊ पडून जातो. इथे मी थोडा चिवडा हातावर घेऊन दाखवलेला आहे. अजिबात आपल्या चिवड्याला तेलाचा अंश जास्त झालेला नाही. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तुम्हाला मी आवाज ऐकवते. अगदी kurkuritpohechivadarecipe आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. याला तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवला तरी तो मऊ पडणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathiमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी एक गाळणी घेतलेली आहे व अर्धा किलोच्या प्रमाणात पातळ पोहे घेतलेले आहे. हे पोहे साईजला थोडे मोठे असते व हे खूप पातळ असे असते. तर संपूर्ण पोहे मी असंच चाळून घेणार आहे. पोह्याचीच काही पावडर वगैरे असते ती खाली गळून पडेल व आपल्याला पोहे स्वच्छ असं मिळेल. तर संपूर्ण पोहे मी अशाच पद्धतीने गाळून घेते. इथे मी मिक्सरचं कोरडं भांडं घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने, 2 चमचे साखर असं टाकून घेतलेलं आहे व मी याची एक पावडर तयार करून घेणार आहे. पावडर तयार करत असताना एकसारखं मिक्सर न फिरवता त्याला चालू बंद करत ही पावडर करून घ्यायची. इकडे मी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. पातेलं घेताना थोडं साईजला मोठंच घ्यायचं. तुम्ही इथं कढईचा वापरही करू शकतात. इथे तेल टाकून घेतलेलं आहे. ग्रॅमने बघायला गेलं तर 150 ग्रॅम तेल आहे. टेबलस्पूनने बघायला गेलं तर 8 टेबलस्पून तेल आहे. 80 ते 90 ग्रॅम अंदाजाने शेंगदाणे घेतलेले आहे. तेही आपल्याला चांगले तडकेपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाल्यावर इथे मी भाजकी डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर 80 ते 90 ग्रॅम भाजकी डाळ आहे. हिलाही 20 ते 25 सेकंद आपण याच्यात तळून घेऊ. ही डाळ आधीच भाजलेली असते, त्याच्यामुळे ही डाळ पटकन तळली जाते. तर हिलाही आपण साईडला काढून घेऊ. त्याच तेलामध्ये आपण सुके खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर 70 ते 80 ग्रॅम काप आहे. तुम्ही इथं कापचे प्रमाण कमी अधिक करू शकता. हेही आपण गोल्डन रंगावर तळून साईडला काढून घेऊ. त्याच तेलात आपण आता फोडणी तयार करून घेणार आहोत. फोडणीमध्ये सर्वात आधी आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे व हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. छोट्या साईजमध्ये 4 मिरच्यांचे मी उभे काप करून घेतलेले आहे व मिरची आपल्याला तोपर्यंत तळून घ्यायची आहे जोपर्यंत हे तेलाचे बुडबुडे कमी होत नाही.
इथे आपले तेलातले बुडबुडे कमी झालेले आहे. याच्यात मी 30 ते 40 छोट्या साईजचे कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहे. हे कढीपत्त्याचे पानही आपल्याला स्वतः त्यांचा आवाज कुरकुरीत येत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे.
मिरची व कढीपत्ता कुरकुरीत झाल्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घेतला, अर्धा चमचा हळद टाकून घेतली व फोडणी एकजीव करून घेते. आता ही फोडणी एकजीव झाल्यानंतर तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ, खोबरं संपूर्ण याच्यात टाकून घ्यायचं. आता ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे व बडीशेप जिऱ्याची जे मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो मसाला संपूर्ण याच्यात टाकून घ्यायचा. मसाला टाकून घेतल्यानंतर इथे मी मसाला एकजीव करून घेतला व फोडणी मी 5 ते 6 मिनिटांसाठी कोमट करून घेणार आहे. फोडणी कोमट करून घेण्याचं मागचं कारण एकच आहे की गरम फोडणीमध्ये जर तुम्ही पोहे टाकलं तर ते अकसून बसतं, असं टवटवीत राहत नाही. आता ह्या फोडणीमध्ये जेव्हा मी पोहे टाकून घेतलं तेव्हाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. फोडणीमध्ये पोहे टाकून घेतल्यानंतर संपूर्ण फोडणी आपल्या पोह्याला लागल्यानंतर इथं गॅस चालू करून घ्यायचा व मंद आचेवर हलक्या हाताने आपल्याला पोहे हे 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण पोहे 5 ते 6 मिनटं मंद आचेवर भाजून घेतलं तर ते मस्त कुरकुरीत होतं व जास्त दिवसही टिकतं व आकसून बसत नाही. तर पोहे आपलं भाजलं गेलं हे कसं ओळखायचं, एक तर ते हातावर घेऊन बघायचं, त्याचा तुकडा करून बघायचा.
त्याचा तुकडा पटकन झाला म्हणजे समजायचं आपला पोहे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. नाहीतर थोडं पोहे हातावर घेऊन त्याचा चुरा करून बघायचा, पटकन असा चुरा झाला म्हणजे आपलं पोहे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद करून घेते व याला मी एक पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
इथे मी पसरट परात घेतलेली आहे व त्याच्यामध्ये संपूर्ण पोहे काढून घेते. पोहे काढून घेतल्यानंतर त्याला असं पसरून घ्यायचं जेणेकरून खाली वाफ तयार होणार नाही व आपलं पोहेही पटकन थंड होईल. आता इथे मी तुम्हाला पोहे हातावर घेऊन दाखवते. आपल्या पोह्याला कुठेच असं तेल जास्तीचं झालेलं नाही आहे, तेल आपलं बरोबरच झालेलं आहे व पोह्याचा चिवडाही आपल्याला मस्त झालेला आहे. इथे मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे, अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.